CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरी नगरपरिषदमध्ये भोंगळ कारभार. बुटीबोरी नगरपरिषदमध्ये चालत आहेत बिना फिटनेसच्या कचरा वाहन गाड्या. RTO व पोलीस विभागाने कारवाई करण्याची मागणी. नगरपरिषदचे मुख्याधिकारी यांच्या संगनमताने होत आहे हा प्रकार. बुटीबोरी नगरपरिषद अंतर्गत घनकचरा संकलनचे काम राजू सुशिक्षित बेरोजगार बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था मर्यादित, कुरकुडी, तिरोडा, गुड्डू शेख या संस्थांमार्फत करण्यात येत आहे व यासाठी कॉन्ट्रॅक्टरसुद्धा नियुक्त झालेला आहे. परंतु काही दिवसांपासून कंत्राटदारमार्फत त्या खाजगी गाड्या लावण्यात आल्या आहेत. त्यांच्या कुठलेही फिटनेस सर्टिफिकेट किंवा इन्शुरन्स नसून त्यावर काम करणाऱ्या साफसफाई कर्मचारी जीव मुठीत घेऊन गाडी चालित आहे. जर कचरा वाहन गाडीचा अपघात झाला किंवा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार? यामुळे RTO व बुटीबोरी पोलीस चौकी पोलीस याची चौकशी करून कारवाई करावी. याबाबत नगरपरिषदमध्ये अधिक चौकशी केली असता स्थानिक नगरपरिषद प्रशासनच्या म्हणण्यानुसार हे काम कंत्राटदाराला दिलेले आहे, त्याची जबाबदारी राहील असे सांगण्यात आले. पण नगरपरिषद कंत्राट देताना कंत्राटदाराचे सर्व पेपर बरोबर आहे की नाही याची शहानिशा करणे गरजेचे असते. पण विना फिटनेस गाड्या रोडवर चालतात कशा, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. यामुळे नगरपरिषदचे मुख्याधिकारी राजेंद्र चिखलखुदे हे सुद्धा या प्रकरणाला जबाबदार आहेत. त्यामुळे नगरपरिषदच्या भोंगळ कारभाराची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी आई बहुउद्देशीय संस्था सामाजिक संस्थाचे सचिव प्रकाश आमटे, कामगार नेते राजू गावंडे, अमजद शेख, संकेत दीक्षित, निलेश माहूरकर, शरद ठाकरे, समीर धरमकर, आकाश इस्काटे यांनी केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.